घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक अनमोल अशी एक माहिती सांगतो की ज्या माणसाला आकड्या झालेला आहे, आकड्या म्हणजे प्रत्येक चाळेमध्ये दुखणं, तिथे आकड्या राहतच नाही. चिकनगुन्या झालेला आहे, चिकनगुन्या राहतच नाही, तर त्याच्यावर आपल्याला काय काय औषध घ्यायचे ती तुम्हाला दाखवतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा ह्या गोळीचं काय नाव आहे, तर ही गोळी महालक्ष्मणा विलास रस ह्या गोळीचं नाव आहे. ही गोळीची एक डब्बी सकाळी एक गोळी आणि संध्याकाळी एक गोळी घ्यायची आणि ह्याच्याबरोबर दशमूळ काढा, दशमूळ काढायचं एक आपल्याला ब काचाची बॉटल भेटते, दशमूळ काढा आणि ही गोळी तुम्ही जर असं प्रत्येक महिन्यातून एक डोस घेतला, असं जर तीन महिने तुम्ही घेतलं, दोन तीन महिने, तुमचा चिकनगुनिया, आकड्या, प्रत्येक चाळे चाळेतलं दुखणं हे राहायला तुम्हाला काही दिवसातच मदत होणार आहे. फक्त ही गोळी डबे अशी बघून घ्या आणि डबे आपल्याकडं आहे आणि दशमूळ काढायची एक काचाची बॉटल भेटते, ती एक घ्यायची आहे ब वैद्यनाथची. बघा अशी ही बॉटलीचं नाव आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि दुसरा एक आपला चॅनल आहे घरचा तंत्र मराठी, त्या चॅनलला पण जाऊन सपोर्ट करा. रामकृष्ण हरी माऊली.